मंडळी, तुमच्या देखील बाल्कनीमधील किंवा कुंडीतील एखादं झाड वाढत नाहीये का? त्याची पानं सारखी गळत आहे, कुठले खत द्यावे याबद्दल व्यवस्थित माहिती नाही आहे किंवा समजत नाही आहे, तर मग तुम्ही अगदी योग्य अशा व्हिडिओवर आलेले आहात. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण पाहणार आहोत असा एक उपाय, ट्रिक, जो अगदी घरच्या घरी आपल्याला करता येणार आहे आणि झाडांच्या वाढीला देखील जबरदस्त अशी मदत करणार आहे. काही गोष्ट आणि थोडंसं आपलं लक्ष हे झाडं मागत असतात. खर्चिक नाही, पण जाणीव आहे की वेळेवर ही कृती करायला हवी, म्हणून शेवटपर्यंत मात्र व्हिडिओ बघा आणि अशाच नैसर्गिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग अधिक वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली ए टू झेड he alphabetical green journey ji start झालेली आहे. सो आजचा लेटर आहे K letter. So K is equal to Kadipatta booster growth, जे झाडाला नाही तर तुम्हाला देखील उत्साही बनवणार आहे. के म्हणजेच कांद्याची साल, जी आपण अगदी इझिली फेकून देत असतो, पण त्यापासून आज आपण खत बनवणार आहोत. आणि के म्हणजे कधीतरी कुंडी देखील साफ करणं गरजेचं आहे, कारण की मुळांची देखील स्वच्छता मोहीम ही असायलाच हवी. त्यानंतर के म्हणजे किचन कंपोस्ट, जे झाडांसाठी झणझणीत जेवण असतं. सो ह्या चार ते पाच के हॅक्स आपण बागेला देणार आहोत. तर एकदम के अशा हटके हॅक्ससाठी सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
सो मंडळी, हॅक नंबर वन, कढीपत्ता झाडावर झपाट्याने पानं आणण्याचा उपाय, ग्रोथ बूस्टर हॅक. सो मंडळी, कढीपत्त्याला आपल्याला म्हणजे कढीपत्त्याच्या झाडाला प्रमुख समस्या काय येत असतात, तर कढीपत्त्याचं झाड हे फार हळूहळू वाढत असतं. त्यानंतर त्याचे सारखं पानं गळणे किंवा पानं पडणे, त्यानंतर झाड हे एकतर सडतर दिसत असतं, एका सोटावर वाढलेलं, आणि काही पाने तर पिवळसर पडणं. या सर्वांवर आपल्याला अगदी होममेड लिक्विड फर्टिलायझरचा वापर करायचा आहे. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मी बरेच कढीपत्त्याविषयीचे व्हिडिओ चॅनलला शेअर केलेले आहे आणि प्रत्येक हॅक किंवा प्रत्येक फर्टिलायझर हे खूप छान प्रकारे काम देखील करत असतं. सो तुम्हाला कढीपत्त्याविषयी डिटेल व्हिडिओ जाणून घ्यायचा असेल सो नक्कीच त्या व्हिडिओंना भेट द्या. सो या ठिकाणी आपण होममेड जे फर्टिलायझर तयार करणार आहोत त्यासाठी आपल्याला एक वाटी ताक घ्यायचं आहे. सो मी एक वाटी ताक हे या ठिकाणी डायल्यूट करून घेतलेलं होतं. त्यामध्ये मी आता एक चमचा म्हणजे छोटा अगदी हाफ टेबलस्पून एवढंच मी या ठिकाणी हिंग घेतलेलं आहे. सो त्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला हे एक लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही एक चमचा राख देखील घालू शकता. सो हे सर्व एकत्र करून आपल्याला चोवीस ते अठ्ठेचाळीस तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर हे फर्मेंट झाल्यानंतर हे सोल्युशन आपण कढीपत्त्याच्या झाडाजवळ किंवा रूट्सजवळ आपण टाकू शकतो. मंडळी, अगदी घरातल्या वस्तूंपासून आपण अतिशय ग्रोथ बूस्टर हॅक हे तयार करून घेतलेलं आहे. ताक असो, हिंग असो आणि त्यामध्ये असलेली राख. जर तुमच्याकडे राख नसेल, गौरीची राख नसेल तर तुम्ही अगदी आपली अगरबत्तींची जी राख असते तिचा देखील वापर करू शकता. सो अगरबत्तीची राखेचा वापर कसा करायचा हे तुम्हाला आपल्या I letter gardening हॅकमध्ये नक्कीच पाहायला मिळेल. सो नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. सो या ठिकाणी मी हे दोन प्रकारचं वेगवेगळं सोल्युशन तयार करून घेतलेलं होतं. सो या ठिकाणी मी पाण्यामध्ये राख मिक्स करून घेतलेली होती आणि आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की ताकामध्ये मी त्या ठिकाणी हिंगाचा वापर करून घेतलेला होता. पण ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करून तुम्हाला हे सोल्युशन फर्मेंट करायला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही त्याचा वापर झाडांवर करू शकतात. सो मंडळी, हे होममेड सोल्युशन जे आहे त्याचा फायदा कढीपत्त्याच्या झाडाला काय होणार आहे तो अगदी झटकेपट जाणून घेऊया. सर्वात मोठा फायदा, ताकामध्ये बेनिफिशियल असे बॅक्टेरिया असतात जे या प्रकारचं सोल्युशन मातीत टाकल्यानंतर मातीतील मायक्रोबॅक्टेरिया त्याने इन्क्रीज होतात आणि ॲक्टिव्ह देखील होत असतात. त्यानंतर झाडाची पाने ही हिरवीगार होतात, झाड हे दाट होतं. त्यानंतर दिलेल्या सोल्युशनचा रिझल्ट हा किती दिवसात येतो तर जवळपास सात ते दहा दिवसामध्ये तुम्हाला नवीन फुटवे ही झाडावर दिसून येतील. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये झाड हे घनदाट होत असतं. हे जे सोल्युशन आहे याचा वापर नियमित केल्याने झाड मात्र अजून दाट होण्यास मदत होत असते. फक्त मात्र सावधगिरी कुठली बाळगायची तर ताक हे फार घट्ट नको, फक्त त्याचा डायल्यूट फॉर्म जो असतो म्हणजे जे ताकाचं पाणी असतं तेच तुम्हाला या ठिकाणी वापरायचं आहे. सो या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ देखील नक्की चेकआउट करा. त्यानंतर पावसात किंवा दमट हवामान असेल तर मात्र हे सोल्युशन वापरणं टाळा. So now it's time to turn hack number second. मंडळी, तुमच्याकडेही भाज्या कट केल्यानंतर जे काही साली उरतात, देठं उरतात, फळांचे पीस उरतात, मग त्यांचं तुम्ही करतात काय? ते डस्टबिनमध्ये टाकण्याऐवजी झाडांसाठी अशा प्रकारचं खत बनवा जे माती जिवंत करतं. तर विश्वास बसतोय का नाही याच्यावर? किचन वेस्ट म्हणजेच फक्त भाजी साली नव्हे तर तुम्ही वापरलेली चहा पावडर, अंड्यांची टरफले, शेवग्याच्या शेंगांची साल, शेंगांची टरफले या सर्व गोष्टी यामध्ये तुम्ही वापरू शकता. फक्त लक्षात ठेवा की काही गोष्टी कंपोस्टमध्ये टाकू नयेत, जसे की मासे, मांस, तेलकट अन्न, दुधाची पिशवी किंवा प्लास्टिक किंवा रंगीत पेपर.
यांसारख्या गोष्टी मात्र कंपोस्टमध्ये टाकू नये. कंपोस्ट कसं तयार करावं, मग ते सालींचं असो किंवा फुलांपासून असो, या रिगार्डिंगचे बरेच असे इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलवर शेअर केलेले आहेत. सो नक्कीच ते व्हिडिओ चेकआउट करा आणि तुम्ही देखील अशा प्रकारे अगदी घरच्या घरी खत तयार करू शकतात, तेही शून्य रुपये खर्चामध्ये. सो मंडळी, हे खत वेगाने तयार होण्यासाठी काही टिप्स फॉलो करायच्या असतात. शक्यतो वेस्ट हे जे काही आपण या ठिकाणी वापरत असतो ते बारीक करा, त्याने डिकम्पोजिशन हे लवकर होत असतं. आणि जर तयार झालेल्या खताचा वास येऊ लागला तर मात्र तुम्ही न्यूजपेपर किंवा कोरडी माती त्यामध्ये टाकू शकतात किंवा लिंबाची पाने घालून कीटकांना देखील दूर ठेवता येत असतं. शक्य झाल्यास मी ज्या काही ट्रिक्स फॉलो करत असते त्याने आजपर्यंत कधीही यामध्ये कीड किंवा वास हा येत नसतो. त्यामुळे मी नेहमी अशा प्रकारचे जे काही खताच्या बॅचेस आहेत त्या तयार करत असते. सो तुम्ही डिटेल व्हिडिओ चेक करा, त्यामुळे तुमचं देखील कंपोस्ट हे अशा प्रकारे व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारचं तयार होणार आहे. त्यानंतर हॅक नंबर थ्री, कांद्यांच्या सालीचे खत. मंडळी, कांदा सोलून आपण जी काही साले टाकून देत असतो ती साल म्हणजेच एक जबरदस्त असतं फॉस्फरस, पोटॅशियम आणि अँटीफंगल प्रॉपर्टीजने भरलेलं असं हे एक खत आहे, जे झाडांना झपाट्याने फुलं फळं आणायला देखील मदत करत असतो. सो याचा वापर कसा करायचा? कांद्याची सालं आपल्याला एक लिटर पाण्यामध्ये चोवीस तास भिजत ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी हे पाणी गाळून आपण झाडाला टाकू शकतो. याचे फायदे काय? झाडांना नैसर्गिक पोषण मिळतं, बुरशीजन्य आजार देखील कमी होत असतात आणि झिरो वेस्ट गार्डनिंग होत असते. यासोबत तुम्ही बटाट्याची साल असो, काकडीची साल असो, जीही काही साली आहेत त्यांचा देखील वापर करू शकता. फक्त तयार झालेलं जे काही सोल्युशन लिक्विड फर्टिलायझर झालेलं आहे ते मात्र झाडाला डायरेक्ट न देता त्यामध्ये पुन्हा जर एक ग्लास हे फर्टिलायझर असेल लिक्विड तर त्यामध्ये तुम्हाला दोन ग्लास प्लेन वॉटर ॲड करायचं आहे. म्हणजे कुठलंही लिक्विड फर्टिलायझर देताना त्याला आपल्याला झाडाला डायल्यूट करून द्यायचं आहे. सो अगदी कमी वेळेमध्ये झिरो वेस्ट असं गार्डनिंग आणि झिरो बजेट असं हे गार्डनिंग. मंडळी, हॅक नंबर फोर, कुंडी क्लिनिंग. जर तुम्ही नवीन झाड जुन्याच कुंडीत लावत असणार तर मात्र ही क्लिनिंग ट्रिक अजिबात विसरू नका. जुन्या कुंड्यांमध्ये कधी कधी माती चिकटते, बुरशी, फंगस, पांढरे थर, किडे होत असतात. सो अशा वेळेस कुंडी ही पूर्णपणे साफ करणं देखील गरजेचं आहे. यासाठी तुम्ही हळद एक चमचा, जी नॅचरल अँटीसेप्टिक आणि बुरशीजन्याचं काम करत असते, एक चमचा साधं मीठ जे बॅक्टेरिया नष्ट करत असतं, त्याने कुंडीतील वास देखील कमी होत असतो. एक चमचा मीठ आणि एक चमचा हळदीचं मिश्रण तुम्ही कुंडीला लावून दहा ते पंधरा मिनिटं तशीच तिला भिजत ठेवायची आहे. त्यानंतर ब्रश किंवा टूथब्रशच्या सहाय्याने तिला आतून बाहेरून चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला सहा ते सात तास वाळत घालायची आणि त्याचे फायदे म्हणजे कुंडी ही स्वच्छ राहते, बुरशी, बॅक्टेरिया संपतात, मातीचा पी एच बॅलन्स देखील त्याने राहत असतो आणि नव्या रोपाचं रुटिंग हे चांगलं त्यामध्ये बसत असतं. सो कुंडीचं लाईफ स्पॅन देखील त्याने वाढत असतो. सो माझ्याकडे एकही खराब कुंडी नव्हती, त्यामुळे मी तुम्हाला कुंडी क्लिनिंगचा हॅक या ठिकाणी दाखवू शकली नाही. पण मात्र तुमच्या कुंडींना जर या ठिकाणी बुरशी किंवा शेवाळ येत असेल तर मात्र हळद मीठचं जे काही सोल्युशन आहे आणि त्याच्यापासून त्याचं त्या सोल्युशनपासून तुम्ही नक्कीच कुंडी ही क्लिनिंग करू शकता. काय मग मंडळी, के लेटरचे हे हटके हॅक्स कसे वाटले? खरंच रोजच्या वापरातील गोष्टी जरा वेगळ्या नजरेने पाहिल्या की गार्डनिंग अजूनच सोपी आणि मजेशीर देखील होत असते. कधी कांद्याची साल तर कधी कढीपत्ता तर कधी कुंडीची स्वच्छता, हे सगळं आपल्या छोट्याशा बागेला नवसंजीवनी देत असतं. तुमच्याकडे देखील अशा काही खास घरगुती टिप्स असतील तर खाली कमेंटमध्ये मात्र नक्की शेअर करा. आज आपण केवळ के लेटर हॅक्स पाहिला नाही तर बागेसोबत आपला कनेक्ट देखील अनुभवलेला आहे. पुढच्या एल गार्डनिंग हॅक्समध्ये एल फॉर लेमन किंवा लिंबाची कमाल धमाल अजून आणि काही भन्नाट आयडिया देखील पाहत राहणार आहोत, शिकत राहणार आहोत आणि आपल्या बागेला वाढवत देखील राहणार आहोत. मी आहेच ना तुम्हाला या ठिकाणी गाईड करायला. सो आजसाठी इथंच थांबूया, भेटू भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening. आणि एक पानासारखा हिरवा लाईक द्यायला मात्र अजिबात विसरू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून बेल आयकॉन देखील प्रेस करून घ्या. So take care and bye friend, happy gardening.